नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सहा सप्टेंबरला आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीला ज्यांच्या घरी दहा दिवसांचे गणपती आहेत ते या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन करतात. अनंत चतुर्दशीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. आपले गेलेले वैभव प्राप्त करण्यासाठी या दिवशी अनंताची पूजा करावी. अनंत चतुर्दशी हे व्रत बरेच जण करतात, पण काही जणांना या व्रताविषयी माहिती नाही. अनंत चतुर्दशी म्हणजे फक्त गणपती बाप्पांचे विसर्जन एवढेच सर्वांना माहीत आहे, पण हे अनंत वैभव देणारे अनंत चतुर्दशीचे व्रत हे प्रत्येकाने केले तरी चालते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्दशीचे व्रत कसे करावे, पूजा कशी करावी, अनंताचा धागा कसा तयार करावा, त्याचप्रमाणे हा धागा कोणी बांधावा, या धाग्याचे नंतर काय करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शनिवार दिनांक सहा सप्टेंबरला आहे अनंत चतुर्दशी. या दिवशी दहा दिवसांच्या गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीचे व्रत देखील केले जाते. अनंत वैभव प्राप्त करणाऱ्या भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची या दिवशी पूजा केली जाते. तर आपण दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही भगवान विष्णूंची पूजा करू शकतो. अनंत चतुर्दशीला स्त्रियांनी, पुरुषांनी, लहान मुले कोणीही अनंताचा धागा आपल्या हातात बांधू शकतात. तर हा धागा आपल्याला अगोदर आणून ठेवायचा आहे. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण भगवान विष्णूंची कधीही पूजा अर्चा करू शकतो. तर यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. भगवान विष्णूंची फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपण आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीची देखील पूजा करू शकतो किंवा आपण सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर त्याचीही पूजा आपण केली तर चालते. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटोची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण कलशाची देखील स्थापना करू शकता. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण अनंताचा धागा घ्यायचा आहे आणि त्याचीही पूजा करायची आहे. अनंताच्या धाग्याची पूजा झाल्यानंतर आपण अनंताचा धागा हातात घ्यायचा आहे आणि विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. म्हणजेच भगवान विष्णूंच्या एक हजार नावांचे पठण करायचे आहे. किंवा तुम्ही venkatesh stotra म्हटले तरी देखील चालेल. मराठीमध्ये म्हणू शकता किंवा संस्कृतमध्ये म्हणू शकता. venkatesh stotra म्हणून झाल्यानंतर या अनंताच्या धाग्याला चौदा गाठी बांधायच्या आहेत. त्यानंतर आपण हा अनंताचा धागा हातात धरून आपण ओम अनंताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. पूजेनंतर हा धागा आपल्या हातात बांधायचा आहे. अनंताचा हा धागा आपल्याला सर्व प्रकारच्या संकटापासून संरक्षण करतो. हा अनंताचा धागा प्रत्येकाने बांधला तरी चालतो. स्त्री पुरुष सगळ्यांनी हा धागा बांधला तरी चालतो. आपल्या घरामध्ये किती जण हा धागा बांधणार आहेत तेवढे धागे आपण घ्यायचे आहेत आणि प्रत्येक धाग्याला आपण चौदा गाठी बांधून ओम अनंताय नमः या मंत्रात जप करून झाल्यानंतर आपण हा धागा हातामध्ये बांधायचा आहे. अनंत वैभव, अनंत सुख देणाऱ्या या अनंताच्या धाग्याला चौदाच गाठी का बांधल्या जातात? तर तर मान्यतेनुसार देवाने भौतिक जगामध्ये चौदा लोक बनवले आहेत. त्या प्रत्येक लोकाचे प्रतिनिधित्व म्हणून या अनंताच्या धाग्याला चौदा गाठी बांधल्या जातात.
जसे की भूलोक, भुवरलोक, स्वर्लोक, मृदुलोक, जनलोक, तपलोक, ब्रह्मलोक, अतल, वितल, सतल, रसातल, तलातल, महातल, पाताल असे हे चौदा लोक आहेत. तर या चौदा लोकांचे प्रतिनिधित्व म्हणून या अनंताच्या धाग्याला चौदा गाठी बांधल्या जातात. पुरुषांनी हा अनंताचा धागा उजव्या हातात बांधावा तर महिलांनी हा डाव्या हातात बांधावा. त्याचबरोबर आपण विष्णू गायत्री मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. ज्या घरामध्ये अनंत चतुर्थी दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे अखंड वास्तव्य राहते. अनंत वैभव, अनंत सुख देणारे हे अनंत चतुर्दशीचे व्रत आहे. अनंत चतुर्थी दिवशी हा अनंताचा धागा हातात बांधल्यानंतर तो वर्षभर हातामध्ये तसाच ठेवायचा आहे आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशी दिवशी हा धागा विसर्जित करायचा आहे आणि दुसरा धागा आपण बांधायचा आहे. तुम्ही अनंताचा हा धागा पहिल्यांदा बांधत असाल आणि काही दिवसानंतर तो धागा जर खराब झाला तर आपण हा धागा पाण्यामध्येच विसर्जित करायचा आहे. कोठेही डस्टबिनमध्ये वगैरे टाकू नये, तर आपण हा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही हा धागा तसाच एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदामध्ये ठेवू शकता आणि गणपती विसर्जन वेळी ते विसर्जित केला तरी देखील चालतो आणि अनंत चतुर्दशीला परत तो नवीन धागा तयार करून बांधला तरी चालतो. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व्रत आहे. तर प्रत्येकाने अनंत चतुर्दशी दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी, त्यांची सेवा करावी. venkatesh stotra, Vishnu sahasranama, त्याचबरोबर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, विष्णू गायत्री मंत्र या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. आणि आपण अनंताचा धागा बनवायचा आहे आणि तो हातात बांधायचा आहे. ज्यांना वर्षभर हा धागा बांधणे शक्य नाही तर त्यांनी अनंत चतुर्दशी हा धागा बांधावा आणि आपण तो चौदा दिवस तरी आपल्या हातात ठेवायचा आहे. त्यानंतर तो पाण्यात विसर्जित केला तर देखील चालेल. ओम अनंताय नमः. ओम अनंताय नमः. धन्यवाद.